नमस्कार. आज आपण एका अशा फळाबद्दल बोलणार आहोत जे आपल्याला वाटतं खूप साधं आहे, डाळिंब. पण थांबा, आपल्याला वाटतं की हे फक्त एक गोड फळ आहे, बरोबर? पण खरं सांगू, या फळात अशी काही रहस्य दडलेली आहेत ना, जी ऐकून आपल्याला आश्चर्य वाटेल. चला तर मग ही रहस्य उलगडूया. म्हणजे आपण डाळिंब खातो, चवीला छान लागतं, विषय संपला, असंच करतो ना आपण? पण विचार करा, हे खरंच फक्त एक चवदार फळ आहे का, की याच्यात काहीतरी जास्त आहे? कदाचित आपल्या आरोग्यासाठी एक शक्तिशाली साधन? चला, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. स्रोत काय म्हणतोय माहितीये? ते या डाळिंबाच्या दाण्यांना फक्त दाणे नाही म्हणत, तर लाल मोती म्हणतात. किती सुंदर नाव आहे ना? आणि हे नाव फक्त त्यांच्या दिसण्यावरून नाहीये बरं का, तर त्यांच्या आत दडलेल्या मौल्यवान गुणांमुळे. तर मग पाहूया हे लाल मोती आपल्या शरीरात नेमकी काय जादू करतात. तर सगळ्यात पहिलं रहस्य, आणि हे खूप महत्वाचं आहे, ते आहे आपलं रक्त आणि आपली ऊर्जा. हो, हे लाल मोती आपल्या रक्तासाठी अक्षरशः एक खजिना कसे ठरू शकतात, तेच आता आपण पाहणार आहोत.
डाळिंबाला एक नाव दिलं गेलंय, नैसर्गिक रक्तवर्धक. म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपल्या रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी नैसर्गिकरित्या वाढवतं. ज्यांना थकवा जाणवतो किंवा ॲनिमियाचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर हे खूपच महत्वाचं आहे. पण प्रश्न हा आहे की हे शरीरात नेमकं घडतं कसं?
ओके, तर इथेच खरी गंमत आहे. ही तीन टप्प्यांची प्रक्रिया बघा. डाळिंबात काय असतं? व्हिटॅमिन सी आणि लोहसुद्धा. आता होतं काय की व्हिटॅमिन सीमुळे शरीरात लोह जास्त चांगल्या प्रकारे शोषलं जातं, म्हणजे लोह वाया जात नाही. आणि एकदा का लोह वाढलं की मग हिमोग्लोबिनची पातळी वाढते, आणि जसं हिमोग्लोबिन वाढलं की आपला थकवा कुठल्या कुठे पळून जातो. एकदम सोपं आणि सरळ विज्ञान आहे हे.
बरं, रक्ताचं आणि ऊर्जेचं तर आपण पाहिलं, पण गोष्ट इथेच संपत नाही. आता वळूया आपल्या शरीरातील सगळ्यात महत्त्वाच्या अवयवाकडे, आपलं हृदय. स्रोत तर असं म्हणतो की डाळिंब आपल्या हृदयासाठी अक्षरशः एका सुरक्षा कवचासारखं काम करतं.
पण हे सुरक्षा कवच मिळतं तरी कशामुळे? म्हणजे डाळिंब असं काय खास करतो? याच्यामागे खूप शक्तिशाली घटक आहे, एक विशिष्ट अँटीऑक्सिडंट, जेच डाळिंबाला हृदयासाठी इतकं खास बनवतं.
आणि त्या घटकांचं नाव आहे प्युनिकॅलगेन्स. नाव थोडं अवघड वाटेल, पण काम खूप महत्वाचं आहे. हेच ते शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आहेत जे डाळिंबाच्या हृदयासाठीच्या फायद्यांचं मूळ आहेत. सगळा खेळ यांचाच आहे.
तर हे प्युनिकॅलेगेन्स नेमकं करतात काय? बघा, इथे तीन मुख्य गोष्टी आहेत. पहिलं, ते आपल्या रक्तवाहिन्या लवचिक ठेवतात. दुसरं, शरीरातलं खराब कोलेस्ट्रॉल कमी करतात. आणि तिसरं, ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवायला मदत करतात. विचार करा, या तिन्ही गोष्टी एका निरोगी हृदयासाठी किती किती महत्वाच्या आहेत.
आता आपण एका अशा मुद्द्याकडे येतोय जो खूप गंभीर आणि महत्वाचा आहे.
स्रोत तर डाळिंबाला कॅन्सर किलर असं सुद्धा म्हणतो. आता हे खूप मोठं विधान आहे, नाही का? पण याचा नेमका अर्थ काय आहे? तर यामागचं विज्ञान समजून घेऊया. आपल्या शरीरातनं फ्री रॅडिकल्स नावाचे काही घटक असतात, जे आपल्या पेशींना नुकसान पोचवतात. आणि इथेच अँटीऑक्सिडंट्स हिरोसारखे येतात. ते या फ्री रॅडिकल्सशी लढतात आणि पेशींचं होणारं नुकसान थांबवतात. हे म्हणजे शरीराच्या आत चाललेलं एक युद्धच आहे, ज्यात अँटीऑक्सिडंट्स आपले सैनिक आहेत. आणि संशोधनातनं काय समोर आलंय ते बघा. विशेषतः प्रोस्टेट आणि स्तनाच्या कॅन्सरचा धोका कमी करण्याची शक्यता यात दिसते. आणि एवढंच नाही, तर आपली एकूणच रोगप्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा डाळिंब मदत करतं. ओके, आपण डाळिंबाचे इतके सगळे फायदे पाहिले, रक्तवाढ, हृदयाचं आरोग्य, कॅन्सरचा धोका कमी करणे. पण हे सगळे फायदे मिळवण्यासाठी एक अट आहे, एक अंतिम रहस्य आहे, ते म्हणजे डाळिंब खाण्याची योग्य पद्धत.
आणि इथेच खरी मेख आहे. कारण असं म्हटलं जातं की तब्बल नव्याण्णव टक्के लोक एक खूप मोठी चूक करतात. एक अशी चूक जी नकळतपणे ह्या सगळ्या फायद्यांवर पाणी फेरते. नव्याण्णव टक्के! विचार करा, ही किती मोठी संख्या आहे. म्हणजे शंभरपैकी नव्याण्णव लोक ही चूक करतात. अविश्वसनीय आहे, नाही का?
तर काय आहे ही चूक? ही चूक आहे फक्त रस पिण्याची. हो, आपण डाळिंबाचा रस पितो, पण योग्य पद्धत काय आहे? तर संपूर्ण फळ खाणं. कारण जेव्हा आपण फक्त रस पितो, तेव्हा आपण एक खूप महत्त्वाची गोष्ट गमावतो आणि ती म्हणजे फायबर. पण या फायबरने इतका काय फरक पडतो? खूप मोठा फरक पडतो. हे फायबर म्हणजे काहीतरी एक्स्ट्रा नाहीये, तर ते या फायद्यांचा एक अविभाज्य भाग आहे. याच फायबरमुळे आपली पचनक्रिया चांगली राहते आणि रक्तातील साखरेची पातळी पण नियंत्रणात राहते, जी रस पिल्याने तितकीशी राहत नाही.
आता याचा अर्थ असा नाही की भरपूर डाळिंब खायला सुरुवात करायची. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कोणतीही गोष्ट प्रमाणातच चांगली. कारण जास्त फायबरमुळे गॅस किंवा बद्धकोष्ठतेसारख्या समस्या होऊ शकतात. त्यामुळे संतुलन खूप महत्त्वाचं आहे.
तर मग या सगळ्याचा सार काय? अगदी सोप्पा आहे. या सर्व फायद्यांचा पुरेपूर लाभ घ्यायचा असेल तर शिफारस केलेला मार्ग आहे दिवसाला एक संपूर्ण डाळिंब खाणे. रस नाही तर अख्खं फळ. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. जर डाळिंबासारख्या एका साध्या फळात इतकी मोठी रहस्य दडलेली असू शकतात, तर विचार करा, आपल्या रोजच्या जेवणात, आपल्या ताटात अजून कितीतरी गोष्टी असतील ज्यांची शक्ती आपल्याला अजून माहीतच नाहीये, नाही का?